नमस्कार, सीमाज वर्ल्डमध्ये आपलं स्वागत आहे. आजपर्यंत आपल्या चॅनलवर आपण विविध रानभाज्या पाहिल्या आहेत. आज आपण आपल्या किचनमध्ये चिगळेच्या भाजीचे धपाटे कसे करायचे ते पाहणार आहे. ही पारंपरिक रेसिपी आहे. यासाठी आपण चिगळेची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि धपाटे करणार म्हटल्यावर एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे अशी कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. शिवाय ही मी लसूण आणि कोथिंबीरीची असं वाटण करून घेतलं आहे. हे 2 चमचा वाटण आहे आणि यासाठी धपाट्यासाठी लागणारं पीठ घेतलं आहे. हे बेसनचं पीठ 1 वाटी घेतलं आहे, गव्हाचं पीठ 1 वाटी घेतले आणि 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतले. ज्वारीचं पीठ नसेल तर तुम्ही याच्याऐवजी बाजरीचं पीठसुद्धा वापरू शकता. आता आपण धपाट्याला सुरुवात करतोय. यासाठी आपण सगळी पीठं तिन्ही घेतल्यात जी एकत्र करून घेणार आहे. सासूबाई मला एकत्र करून घेतात. यासाठी आपण ही खाली बघू शकता तुम्ही चिगळेची भाजी, हे सगळं मिश्रण आपण सुरुवातीला एकत्र करणार आहे. त्यासाठी हळद टाकले त्यात, हे लाल तिखट आहे म्हणजे फक्त मिरचीची पावडर म्हणू शकता. हे आपण छोटा 2 चमचा म्हणजे 1 चमचा. आता चवीनुसार मीठ वापरायचं. चिगळची भाजी ही आंबट असते आणि बुळबुळीत लागते, त्यामुळे त्यानुसारच ते मीठ वापरायचं आहे. आता हा ओवा चुरून घ्यायचा आहे हातावर आपल्याला, हा चुरून ठेवलेला आहे. सोबतच तिळानं खमंगपणा वाढतो, त्यामुळे कच्चेच असे तीळ घालायचे आहेत, त्यामुळे देखील चव छान लागते. हे जिरे किंवा जिरेपूड हे दोन्हीही तुम्ही वापरू शकता. थोडे जिरे आणि थोडे जिरेपूड वापरायचे आहे आपल्याला. सोबतच हिंग देखील वापरायचा आहे, हिंगानं देखील स्वाद छान येतो. आता हा हिंग त्यांनी बरोबर तो छोटा चमचा एक घेतलेला आहे. आणि आता ही धनेपूड आणि जिरेपूड बारीक केलेली आहे, ती मिक्स करून घेतलेली आहे, तो देखील 1 चमचा. हे सगळं मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे सुरुवातीला. आणि चिगळेच्या भाजीच्या पानामध्ये थोडंसं पाणी असतं, त्यामुळे त्यात आधी पीठ आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानुसार जसं लागणार आहे पाणी तसंच आपल्याला पाण्याचा समावेश करायचा आहे. भरपूर पाणी आधीच ओतून घ्याल आणि नंतरही भाजी थोडं पाणी सोडू लागते, त्यामुळे पीठ आपलं पातळ होईल. त्यानुसार प्रमाण आपल्याकडे जेवढी भाजी आहे त्यानुसार प्रमाण आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. आता घट्टसर असा याचा जसं आपण नॉर्मली इतर धपाटी करतो तसाच मळून घ्यायचा आहे. थोडंसं जास्त चुरायचं आहे, कारण की चिगळ्याच्या भाजीचे देठ असतात ते थोडेसे कठीण असतात, ते ह्यात चांगले मोडले गेले पाहिजेत, म्हणजे धपाटी थापताना ते आपल्या हाताला देखील चिकटणार नाही.
आपण धपाट्याचा गोळा एका कॉटनचं कापड चांगलं घ्यायचं आहे आणि ते पाण्याने भिजवून घ्यायचं. आणि मग आता तव्यावर तेल टाकलं आहे आपण. तवा तुम्ही कुठलाही ॲल्युमिनियमचा वापरू शकता किंवा बिडाचा असेल तर बिडाचा. धपाटा असा टाकलेला आहे, अलगद टाकायचा आहे आणि लगेच कापड उलटून घ्यायचं आहे. त्याच्यावर हाताने असं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हाताने जमत नसेल तर तुम्ही उलाटण्याचा देखील वापर करू शकताय. आता आपण दुसरा एक गोळा घेतलेला आहे. मध्ये जे नौखा आहे त्यांना शक्यतो असं धपाटे थापता येत नाही, त्यांनी मध्ये मध्ये जरा पाण्याचा हात घेतला आणि जरा तेलाचा हात घेतला तरी चालतोय. 4 बोटाच्या साहाय्याने किंवा 3 बोटाच्या साहाय्याने आपल्याला असं धपाटा थापून घ्यायचा आहे. आपण यापूर्वी एक आपल्या चॅनलवर धपाट्याचा व्हिडिओ टाकलाय, त्यामध्ये आपण लाटण्यानं व हातानं कसे धपाटे बनवायचे ते देखील दाखवलेले आहे. तो व्हिडिओ देखील तुम्ही बघून धपाटी कशी थापायची ते असे आपण छिद्र पाडून म्हणजे वाफ जाते आणि चिटकत नाही तव्याला मेन म्हणजे, त्यासाठी हे आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहे.
बघू शकता.
आता हे अशा पद्धतीने दुसरं धपाटा त्याच्यावर ठेवायचं आहे. आता आपण हे एकावर एक धपाटे का ठेवतोय असा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. आपण धपाट्याला तुम्ही बघू शकता बोटाने छिद्र पडल्या, त्यातून जी जी वाफ आहे जाणारी ती वरची दोन जी धपाटे आहेत ती देखील भाजून निघतात. म्हणून अशा प्रकारे देखील तुम्ही एकदा धपाटे करणार असला तर भाजून बघा. ही एक पारंपरिक पद्धत आहे. हल्ली आपण एकच धपाटा भाजतो आणि लगेच पलटून खायला घेतो, पण तुम्ही जर करणार असला तर अशी पद्धत देखील वापरून पहा. आता आपण चिगळेच्या भाजीचे धपाटे बनवलेले आहे. पौष्टिक अशी रेसिपी तुम्ही नक्की घरी ट्राय करा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सीमाज वर्ल्ड चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.